Hello everyone, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर. अगदी महत्वाच्या टॉपिकवर आज आपण डिस्कस करणार आहोत. टॉपिक असा आहे की टेटची जी परीक्षा आहे, टेटची जी परीक्षा आहे यामध्ये जे विद्यार्थी नोकरी करत आहेत, ठीक आहे, खूप विद्यार्थी असे आहेत, ग्रामीण भागातले महिला कशा प्रकारे अभ्यासक्रमाचं नियोजन करू शकतात ते सुद्धा मी एक्सप्लेन केलेलं आहे, सगळ्यांचं एक्सप्लेन केलेलं आहे. मला खूप विद्यार्थ्यांचे कमेंट येत होते की मॅडम आम्ही जॉब करत आहोत, तर जॉब करून आम्ही अभ्यासाचं नियोजन कशा प्रकारे केलं पाहिजे मॅडम, प्लीज त्यावर एक सेशन घ्या. सो खास तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी मी हा सेशन कंडक्ट केलेला आहे, ज्याच्यामध्ये मी अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे की तुम्ही नोकरी करून अभ्यासाचं नियोजन कशा प्रकारे करू शकतात आणि तुमचं यश कशा प्रकारे तुम्ही प्राप्त करू शकता याबद्दल आज आपण इथे डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, बट ते स्टार्ट करण्याआधी फटाफट तुम्हाला लिंकला शेअर करायचं आणि अगदी सेशनला दणक्यात लाईक ठोकायचं आहे. आणि यस, आपल्या स्पेशल बॅच चालू आहे टेटची, बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर eight zero one zero four five double seven six zero नंबरवर कॉल करा आणि नक्कीच आपल्या बॅच मध्ये मनसोक्तपणे ऍडमिशन घ्यायचे आणि तुमच्या संपूर्ण कन्सेप्ट क्रिस्टल क्लिअर करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, चला सो आता वेळ वाया न घालवता आपण सुरू करूयात जे महत्वाचं आपलं जे बोलणार आहोत त्याबद्दल. आता अभ्यासाचं नियोजन करण्यापूर्वी अभ्यासक्रम नेमकं काय आहे त्याबद्दल पाहणार आहोत. अभ्यासक्रम जर बघायला गेलं तर रिझनिंग आहे, रिझनिंग तुमचं एटी मार्क्स साठी आहे. त्यानंतर मॅथ्स आहे, मॅथ्स तुमचं थर्टी मार्क्स साठी आहे. मराठी बघायला गेलात तर मराठी तुमचं किती आहे, पंधरा मार्काचं आहे. इंग्लिश बघायला गेलात तर इंग्लिश किती मार्कासाठी आहे, पंधरा मार्कासाठी आहे. इव्हन सायन्स, सायन्स सुद्धा तुमचं पंधरा मार्कासाठी आहे. मानसशास्त्र, मानसशास्त्र किती मार्कासाठी आहे, तीस मार्कासाठी आहे. आणि सामाजिक शास्त्र जर बघायला गेलं तर सामाजिक शास्त्र पंधरा मार्कासाठी आहे. तर एकूण तुमचा दोनशे मार्काचा पेपर असणार आहे. ठीक आहे, आता मॅडम आम्ही जॉब करत आहोत बट आम्ही अभ्यासाचं नियोजन कसं करायचं, पहिली तर गोष्ट तुम्हाला बघायचं कोणत्या सब्जेक्टला किती मार्क आहेत. आता रिझनिंग मॅथ्स एकूण एकशे दहा येत आहे, म्हणजे याचा अभ्यास तुम्हाला जास्त करावा लागेल आणि एक मानसशास्त्राचा अभ्यास तुम्हाला व्यवस्थितपणे करावा लागेल. बट हे पंधरा पंधरा आहेत म्हणून त्याला इग्नोर करायचं का नाही, त्याला सुद्धा महत्व द्यायचं आहे. ठीक आहे, त्याला सुद्धा तितकंच महत्व द्यायचं आणि अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, आता नेमकं तुमचा अभ्यासक्रम कशा प्रकारे असला पाहिजे. आता खूप विद्यार्थ्यांचे कमेंट असतात की मॅडम आम्ही कोणतं बुक फॉलो केलं पाहिजे, एकदा त्याबद्दल सुद्धा सांगा, कारण की आम्ही बुक मध्ये पण कन्फ्युज आहोत. ठीक आहे, त्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवलाय, तुम्ही चेक करू शकता, त्यामध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. वरच्यावर सांगायला गेलात तर रिझनिंग मॅथ्स साठी पंढरी राणे सरांचं बुक आहे, त्यानंतर मराठी इंग्लिश साठी बाळासाहेब शिंदे सरांचं बुक आहे आणि सायन्स, मानसशास्त्र, सामाजिक शास्त्र यासाठी आपले डबल ओ अकॅडमीचे नोट्स आहेत, आपले डबल ओ अकॅडमीचे नोट्स आहेत, याचा तुम्ही बेनिफिट करून घेऊ शकता. नोट्स सुद्धा ऑर्डर करायचं असेल तर नंबर आहे आपलं ऑफिसचं eight zero one zero four five Eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर नक्की तुम्हाला कॉल करायचा आहे आणि आपल्या बॅच मध्ये तुम्हाला ऍडमिशन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, ऍडमिशन असू दे, नोट्स असू दे, टेस्ट सिरीज असू दे, संपूर्ण सर्व काही आपल्या प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे. डबल अकॅडमी असं एकमेव प्लॅटफॉर्म आहे जिथे शंभर टक्के यशाची हमी दिली जाते, कारण की इथे शिकवण्यासाठी जे टीचर्स आहेत ते आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट आहेत आणि त्यांच्या एक्सपर्टीजने तुम्हाला ते अगदी व्यवस्थितपणे एक्सप्लेन केलं जातं. ठीक आहे, सो नक्कीच बॅचमध्ये ऍडमिशन करून घ्यायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, येणाऱ्या टेटसाठी म्हणजे लढण्याआधीच लढायचं कसं हे आपल्याला शिकायचं आहे, कारण की लढायला गेल्यानंतर आपल्याला शहीद होऊन मागे यायचं नाहीये, आपल्याला जिंकूनच यायचं आहे. ठीक आहे, सो त्यासाठी नक्कीच आपली बॅच आहे, ऍडमिशन घ्या, संपूर्ण विषय सिलेबस कव्हर केलं जाणार. ठीक आहे, चला आता टाइम टेबल बद्दल एक थोडक्यात जर बोलायचं राहिलं तर याला जास्त वेळ तुम्हाला द्यायचा आहे. आता मॅडम आम्ही जॉब करत आहोत, ठीक आहे, आम्ही जॉब करत आहोत, त्यांनी काय करायचं आहे, डिवाइड करायचं आहे अल्टरनेटिव्ह डेज मध्ये. ठीक आहे, आता पहिली तर गोष्ट रिझनिंग आहे आणि मॅथ्स आहे. ठीक आहे, सो एका दिवशी तुम्ही रिझनिंग घेऊ शकता आणि एका दिवशी तुम्ही मॅथ्स घेऊ शकता. ठीक आहे, रिझनिंगला तुम्हाला दोन तास द्यायचे, मॅथ्सला तुम्ही एक दीड तास दिला तरी चालेल. ठीक आहे, या काहींचा रिझनिंग सिम्पल इझी असतो, ज्यांना रिझनिंग छान जातो पण मॅथ्स कठीण जातो त्यांनी मॅथ्सला जास्त वेळ द्या. मॅडम आम्हाला रिझनिंगला कठीण जातो, मॅथ्स सोपा जातो, तर तुम्ही रिझनिंगला जास्त वेळ द्या. मॅडम रिझनिंग मॅथ्स दोन्ही सारखं आहे आमचं, पण तुम्ही रिझनिंगला थोडा जास्त वेळ द्या, कारण की रिझनिंगला ऐंशी मार्काचा पेपर आहे, मॅथ्स तीस मार्काचे, जास्त प्रश्न रिझनिंगचे येणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. ठीक आहे, ठीक आहे, त्यानंतर तुम्ही बघू शकता एक तुम्ही मराठी करू शकता, मराठीला एक तास द्यायचा आहे. त्यानंतर इंग्लिश झालं, इंग्लिशला तुम्हाला एक तास द्यायचा आहे. मराठी, ठीक आहे, मराठी आणि इंग्लिश झालं. ठीक आहे, त्यांच्या राहिलं तुमचं सायन्स. ठीक आहे, सायन्स झालं, सायन्सला सुद्धा सायन्स जर बघायला गेला तर सायन्सला एक तास द्यायचा आहे तुम्ही. ठीक आहे, सामाजिक शास्त्राला सुद्धा तुम्ही एक तास द्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर मानसशास्त्र जर बघायला गेलात, मानसशास्त्र, ठीक आहे, मानसशास्त्राला तुम्ही एक तास द्यायचा आहे. ठीक आहे, मानसशास्त्राला एक तास द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा हा मानसशास्त्र हा विषय थोडा वेळ तुम्ही एक अर्ध्या तासासाठी घ्यायचं आहे. म्हणजेच किती, दोन तीन चार पाच, पाच तास एक दिवस झाला, एक दोन तीन चार, चार तास एक दिवस झाला. ठीक आहे, आता मॅडम जॉब करत आहोत, आमची जॉबची ड्युटी आहे नऊ ते सहा, हे सुद्धा सांगते मॅडम जॉबची ड्युटी आहे नऊ ते सहा. ठीक आहे, नऊ दहा अकरा बारा एक दोन तीन चार पाच सहा, नऊ तास ड्युटी पकडा, त्याच्यामध्ये जाणं येणं सगळं काही पकडा. म्हणजेच तुम्ही एक समजा तुम्ही सकाळी आठ वाजल्यापासून सकाळी आठ वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत तुम्ही आहे जॉबवर.
तुम्ही आहेत जॉबवर, ठीक आहे. मग मॅडम कसं काय होईल? बघा, जर तुम्ही जॉब करून जर तुम्हाला करायचं आहे, एक थोडक्यात जर तुम्हाला जॉब करून करायचं आहे तर तुम्हाला तेवढा वेळ देता येणार नाही, बरोबर की नाही? मग तुम्ही आता इथे काय कराल, सकाळी सहाला उठणार, सहा सात आठ दोन तास सकाळी, समजा मॉर्निंगला, समजा तुम्ही असं केलं, सकाळी मॉर्निंगला तुम्ही दोन तास अभ्यास केला, सकाळी मॉर्निंगला दोन तास अभ्यास केला, रात्री येणार सात आठ पर्यंत, ठीक आहे. सो समजा तुम्ही रात्री समजा तुम्ही रात्री अभ्यासाला बसलेले आहेत आठ ते अकरा, ठीक आहे, म्हणजेच किती, तीन तास, तीन तास तुम्ही बसलेत म्हणजे तीन आणि दोन पाच तास, म्हणजे पाच तास इथे तुमचे झाले, दिवसाचे पाच तास तुमचे झाले ना, सकाळी दोन तास रात्री तीन तास म्हणजे पाच तास झाले. दिवसाला हा पाच तास अभ्यास करायचा आहे, तोच तुम्हाला इथे मी सांगितलेला आहे. एका दिवसाला पाच तास, दुसऱ्या दिवसाला चार तास, पुन्हा एका दिवसाला पाच तास, दुसऱ्या दिवसाला चार तास, असे सब्जेक्ट अल्टरनेटिव्ह डेज मध्ये तुम्हाला करायचं आहे, ठीक आहे. आता मॅडम एवढा अभ्यास करून आता हे जे विषय आहेत खास करून सायन्स, मानसशास्त्र, सामाजिक शास्त्र, मॅडम हे नोट्स सगळं पुस्तकं वाचा, त्याचे नोट्स काढा, एवढा काही वेळ नाही आमच्याकडे. इव्हन रिझनिंग मॅथ्सच्या कन्सेप्ट क्लिअर होत नाही, त्यात प्रश्न अगदी अवघड जातात, टेटची एक्झाम आहे, टेट म्हटलं तर थोडं मॉडरेट ऍडव्हान्सचे प्रश्न येतातच, तर मॅडम काय करावं? तर त्यासाठी सगळ्यात बेस्ट जर बघायला गेलं तर आपली बॅच आहे, बॅच चालू आहे, सर्व विषयासहित ही बॅच आहे, अगदी लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे ही. बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून नक्कीच बॅच मध्ये ऍडमिशन करून घ्यायचं आहे. आपल्या बॅच मध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, सर्व विषयांचे recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकतात. सो नक्कीच बॅच मध्ये ऍडमिशन करून घ्यायचे, खास करून जे जॉब करतायत त्यांच्यासाठी तर खरंच, आणि ज्या महिला आहेत इव्हन जे संसारामध्ये आहेत, ज्यांचं लग्न झालेलं आहे, त्या ऑब्व्हियसली तिथे संसारामध्ये जास्त वेळ जातो. घर आपण बोलतो घरात बसून काम करायचे, पण तेही साधं नाहीये, तिथेही खूप वेळ जातो. सो अशा विद्यार्थ्यांना तर मी खरंच सांगेन बॅच मध्ये ऍडमिशन घ्या, कारण की तुम्ही सेल्फ स्टडी करायला तेवढं तुम्हाला वेळ भेटणार नाही. सेल्फ स्टडी आपल्या लेक्चरमध्ये करून घेतील, म्हणजे सेल्फ स्टडी म्हणजे कन्सेप्ट क्लिअर, एक मार्गदर्शन, एक डायरेक्शन तुम्हाला आपल्या लेक्चरमध्ये दिलं जाणार, अगदी कन्सेप्ट क्रिस्टल क्लिअर करून दिली जाणार आणि मग तुम्ही स्वतः सेल्फ स्टडी एक दोन ते तीन तासाची प्रॅक्टिस जरी केली ना प्रश्नांची तरी खूप आहे. सो म्हणून बॅच घेणं फार गरजेचं आहे, ठीक आहे. आपण चाललोय लढायला, पण शहीद होऊन यायचं नाही आपल्याला, आपल्याला जिंकून यायचं आहे. आता शहीद व्हायचं की जिंकायचं हे तुमच्या हातात आहे, ठीक आहे. सो बॅच आहे, ऍडमिशन घ्या, कन्सेप्ट क्लिअर करा आणि नक्कीच आता मी इथे थांबते. भेटू आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब And like like and share करायचं आहे. अँड येस, स्वतःला जर अपडेट ठेवायचं असेल तुम्हाला, आपलं Teacher Factory हा एकमेव असा प्लॅटफॉर्म आहे की जिथे तुम्हाला स्वतःला अपडेट ठेवला जातो. कोणताही पवित्र पोर्टलवर नवीन जी आर ला कोणती महत्वाची अपडेट आली की सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर अपलोड केली जाते. आणि त्या व्यतिरिक्त रोज आपल्या चॅनलवर इंग्लिश, रिझनिंग, मॅथ्स याचे लेक्चर चालू असतात. त्यामुळे मनसोक्तपणे यायचे, तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे, लेक्चर अटेंड करायचे आहेत आणि तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करून आपलं स्वप्न साकार करण्यासाठी आपले जे एक्सपर्ट टीम आहे, एक्सपर्ट टीचर्स आहेत, त्यांच्यासोबत कनेक्ट राहायचं आहे. Thank you so much. Bye.